गाईस, तर आता आम्ही चालले एकविरेला, तिरुपतीला आणि शिर्डीला.
शिर्डी.
तर बघा ही आमची हिरोईन कशी, ही पायल आणि आमची फॅमिली चालले सगळी.
हाय गाईज. मी पायल नाही हो.
हिजे मुलं जास्ती टाइम झाला आम्हाला, हिने जास्ती वेळ लावला. भले सांगला क दुर्गा देवा आव नाही घराच होते अजून.
नाहीच झाली झोप.
सहा वाजता उठले असेल म्हणून हिला यायला जास्त टाइम लागला.
आवरले तरी चालला नाही. चपात्या बिपात्या सकाळचे उठून बनवल्या मी, रोजचे नाही.
नाही बघा
तर गाईस, तर राग आलेला आहे.
हिला बघा राग आले.
कोण बोलेल मला राग आले.
राग आला तरी दोन फिंगर्स वराचं नाही.
ब्लॉग ब्लॉग डगरी वर आता.
<laughs> ब्लॉग वरी डगरी वाले.
गाईज, आमचा मामा आलेला आहे बघा. आणि बेस्ट ऑफ लक. पेपर नाही माझा. असा असा मामा मग का बोलताना सांगू काय? मोरया मोरया जय.
मंगल मूर्ती एकविरा माते की
गाईज, फुल जोरान.
आता आम्ही इथे घेतले खायला. नाही इकडे बघा ही
अरे मागं बसा ना, मागं आता
यो साई पाटील, इकडे मंथन पाटील पडद्याच्या आर.
आमच्या तिथेची रॉयल एंट्री झाली. नाही तर नायरा नायरा गाय आता अख्खी बसली इथं. कोमलताईची फॅमिली बी आली. नाही, याला शीट नाही गाईच, याला शीट नाही, याला बॅगी लागणार बारावीचा. शंभर शंभर.
सर मी विचार करतील याला किती टक्के देऊ.
दाखवील तुम्हाला नंतर, याच्या याचा तोंड दाखवील तुम्हाला नंतर. काय चला आता डायरेक्ट तिरुपतीला जाऊन भेटू.
Bye guys.
नाही तर फॅमिली अख्खी. साई साई बाबा की
गाईज, आता कोमलताईने आणली थंडेची बाटली.
नायरा अय नायरा, या इकडे उभी राहा, ये.
ए थम्सअप नाही आता मग.
इकडे उभी राहा ना.
आता मग मज्जा नाही ना, नाही तर थम्सअपची जाम मज्जा.
पायल बघा ही कशी डिप्रेशन मध्ये आहे, डिप्रेशन. पायल ऐकर ऐकर हा गेला.
पहिल्यांदा
तुला का बोलायचं ह्याच्याबद्दल?
काहीच बोलू शकत नाही, तिने बोलायला काही ठेवलाच नाही पुरं.
आ आईच आता आम्ही आल्या घाटान, म्हणजे घाट चालू होला आता. तर इथं आम्हाला दिसले न जांभला ना करदा.
पण आता सध्या आम्ही जांभळा घ्यायला थांबल्या इथं. आता तुम्ही आल्या ग.
ही बघा, ही जायला आम्ही उतरल्या.
मम्मी, मामीला झेत.
गाईज आता रिझल्ट लागल याचा.
एक वाजलेले आहेत.
एक वाजलेला आहे, फोन लावले त्यांनी.
आई पोराचा रिझल्ट लागला.
किती चालेल रे.
किती किती?
हा हा वाटतं तुला किती भेटलं?
गाईज आता आम्ही आले तिरुपतीला बघा.
Hi guys.
आता मंदिरात भेटू. Bye bye.
काहीच पास झालो, बस झाला.
काही त्याचा रिझल्ट लागलेला आता.
पास झालो, बस झाला. बाकी अपेक्षा काहीच नव्हती, काही लिहिलं नव्हतं मी. अपेक्षा होती मला पस्तीस पडायची, पण जास्त पडले. धन्यवाद.
इथं पालना पण आहे.
जाम भारी भरले जत्रा, तुम्ही येतान का? या.
What a shot.
Headshot दिलेला आहे गाईज, बघितलं असेल तुम्ही.
मला तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्ही बी या.
आम्ही इथं गाईज जेवायला बसल्या झाडाखाली.
गोईच
तिरुपतीचं काहीच दाखवलं नाही कारण का आतमध्ये फोन नाही नेऊन दिला त्यावी. नाही तर आम्ही बसल्या बघा सगळी फॅमिली. तिरुपतीचं दर्शन झालेलं आहे आमचा. आता नवीन शिर्डीला जाऊ तेव्हा तिकडं दाखवू. Bye bye.
Happy birthday to you, happy birthday dear Sai, happy birthday.
गाई साईचा birthday केला आम्ही.
या बाटलीच्या बाई भाकरी बी थंड व्हायला लागत्या.
या हिच्या चपात्या भिजले सगळ्या.
चुप ग, काही पण नको दाखवू. पत्राला दे.
गाई बोलते काही पण नका दाखवूया, दाखवायला नको का एक घंटा लेट केली आमची बस निघोले.
चपात्या चांगल्या आहेत, तू चुप राहा जरा, तेव्हा रस लागला त्याला बाबा.
ये मला द्या ना थोडीशी इथं.
हे बघा आमच्या आवरी फॅमिली, मोठी फॅमिली आमची पक्की.
पहिले उतरता नाही एक कोणची वाट बघत होत बस मध्ये?
या हिच्या चपात्या चपात्या जेले वाया. भाजी बघू थांबा. ओपनिंग. अरे चटणी गाई तिथंच बंद करता, काही दाखवू नाही शकत पूर.
चुप ग, तो माझा ताट नाही, तो खपलेला सगळ्या पत्राला जमा.
गाई जी बघा दोन टाटा जेवले. इथं आमची सगळी फॅमिली. गाईज आता आम्ही चाललो शिर्डीला नवीन.
पण जाम घाम फुटले.
जाम बेकार परिस्थिती झाली, तुम्हाला सांगू शकत नाही आवरी.
हे बघ घाम बघा.
गाईज आता आम्ही इथं उसाचा रस प्यायला थांबल्या.
पण आता गला रिकामी झाल्या आणि तुमच्यासाठी काहीच नाही.
हा यो दीपू सगळे जण उसाचा रस प्यायला. या बाई आणि पिंट्या आणि आमचे भरले बिल. बिल भरणार दाखवीत लावले कॅशर आमचा नाही सगळे पितान.
म्हणतात तुम्ही पिला का? ए उसाचा रस पिला का? कसा लागला? आम्ही काही शिर्डीला आहो, शिर्डीला तुम्हाला दाखवले आतमधले फोटो नाही काढून दिला. आता शिर्डीला आहो आम्ही. पाया पडून झाले गेल्यावर तुला का बोलायचा? फार्म हाऊस जायचं का नाही मग? गाईज फार्म हाऊस आम्ही घेणार आहोत, मस्त मजा करू बघा. जय आयलो आयलो गाईज आंबे बघा. आयलो गाई ती बघा कशी बसल्यान कातोरण सारखी सगळी लाईनीन बसल्यान.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू. तू का बोलत जय श्रीराम.
जय श्रीराम.
ये डोकरा. जय सद्गुरु.
तुम्हाला
आतून काय नाही बोलत जावा.
भेटला ना.
तुम्ही कधी घेतले?
गाईज चाललो चाललो आता आम्ही फार्म हाऊसला.
काही नाही घेतला मी, फार्म हाऊस घेतले गाई.
चला बघा तुम्ही.
उतरा लवकर
करताना
का. हाय गाईज, पबजी प्लेअर. वापस वापस यो. गाईज, आमचा फार्म हाऊस घेतले आम्ही. लाईट बीट नाही आहे, दाखवतो तुम्हाला नंतर आतमध्ये गेल्यावर पूर्ण व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तर काही डिकीतला अख्खा सामान काढून घेतले.
वनिता नीट धर.
सिलेंडर कोण नेतं?
कामवाली बाई मागवले,
मी ना म्हणते.
कवले.
कामवाली बाई आमची.
तर येते जीविकाच्या हातान दीपू.
तर गाईज, फार्म हाऊस घेतले आता.
साईला बोलू तू पोतली द्या, एक जण सिलेंडर द्या या गॅस.
आतमधचा पूर्ण व्ह्यू तुम्हाला दाखवतो गेल्यावरच. हो योच.
गाईज आता आम्ही यो फार्म हाऊस बुक केलेला, आता आम्ही इथे राहणार आहोत. आणि यो पूल गाईज यो बघा, यो एक रूम आणि यो किचन, यो अख्खा हॉल आणि यो चालले आता सामान ठेवायला.
पण ठेवू कुठे त्याच
यो एक बेडरूम आहे आणि हा एक बेडरूम. चला गाईज आता नंतर दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. ही बघा सगळी सामानं जेवण थकल्यान. नायरा कसं वाटलं फार्म हाऊस बोल?
गाईच कामवाली आलेली आहे ना आमच्या बघा भांडीवाली. डकशेल यो पूल आमचा. आता आम्ही खूप पोहणार, तू पोहशील का?
तर काही असं वाटतं मन गार्डन गार्डन हो गया.
खूपच मोठा आहे.
किचन दाखव किचन.
ही आमची काकी कामं करते नुसती. यो आहे किचन. फ्रिजन काही खाऊ का? मेहंदी पाणी चकली लबान या खाऊच्या पोतल्या सामानाच्या नाही बाटला आता आलेल्या आहे.
ना पाणी सोडलेला दाखव ना.
हे जा सगळे फोन चार्जिंग लाव.
आई सगळी जण पावतान.
हॅलो, स्वागत आहे आमच्या चॅनलवर.
नाही याला बघा किती माझ पक्की मस्ती चालू आहे बघा. यो दमला आता. हो मा गाईज बघा फुल मजा गाईज. इकडं बघा यावी भाविक ए खादर इकडं बघ नुसता खातर. हे चला
नाही जा ना बरोबर.
हो हो इकडं बघा.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर झिरमिर पाऊस धारा, भिर भिर करी मदनाचा वारा. येना सजना येना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. झिरमिर.
बाबा बाबा, आमची मजा बघा इकडे फार्म हाऊसला. ओय! तर गाईज, आमचं एन्जॉयमेंट बघा किती सुंदर. नाही हो भाई, डुबला डुबला डुबला. ओय गाय, त्याची नाटकं बघा. ओय ओय मंतरामा. तर गाय, फुल यांचं सोडलं चाललंय इथं नाटका नुसती. ए फोटो काढ.
काहीच पहिल्या आमची लाईट जलती तर आम्ही जेवायला बसलो ना, लाईट जली तर तुम्हाला काही दाखवता नाही आला. तर आता सगळ्या मी नाचत घेतले इकडे बघा. यावी बघा कुठं गेल्या नाचासाठी. ए वन प्लस कोणते जवळ कुठल्या रेंज जात गाईज. गाईज मला काही दाखवणार नाही याला. दोन्ही दिवसाचं एकदमच लोक टाकीन, माझं जास्ती लोक होत नाही तुम्हाला माहित.